नमस्कार, माझं नाव मल्लीनाथ राजशेखर गादगे. माझे वडील माझ्या वडिलांना डिसेंबर सत्तावीस तारखेला अचानक ब्रेन हॅमरेजचा झटका आला होता. मग त- त- त्यानंतर मी अचानक प पप्पांना रात रातोरात अश्विनी हॉस्पिटलमध्ये रात्री ॲडमिट केला. मग तिथून वीस दिवस मी अ, माझ्या वडिलांचा इन्शुरन्स आदित्य बिर्लामध्ये इन्शुरन्स काढलेला होता. मग त्यावेळेला काय झालं, कंटिन्यू वीस तारखेपर्यंत वीस तारखेपर्यंत कंपनीचा कंपनीला आपण क्लेम केला असता कंपनीनी कंटिन्यू त्यांना चार वेळा अप्रूव्हल दिले, तीन लाख रुपयापर्यंत अप्रूव्हल दिला होता कंटिन्यू. मग जेव्हा आपण फायनल बिल की त्यांना सबमिट केला कंपनी इन्शुरन्स कंपनीवाल्यांना, मग फायनल बिल झाला होता पाच लाखापर्यंत. मग कंपनी काय केली त्यावेळेला अचानकच रिजेक्ट केली फाईल. मग कंपनी फाईल रिजेक्ट केल्यानंतर मग आता आम्हाला काय सुचत सुचत नव्हतं काय करायचं काय नाही. मग आता ह्या पुढं ह्या पुढचं डिसिजन कसं घ्यायचं. मग आदित्य बिर्लाच्या वेळेला आमच्या कंपनीशी स- संपर्क साधला, ते पण टाळाटाळ करायला लागले. अश्विनी हॉस्पिटलला रिक्वेस्ट करायला लागले, ते पण आम्हाला पुढं दिवसापुढं टाकायला लागले. दिवसेंदिवस बिल वाढत गेला, माझा बिल गेला सात लाखापर्यंत, साडेसात सात लाखापर्यंत बिल झाला. मग त्यानंतर काय करायचं माझं काय विचार डोकं चालत चालत नव्हता. मग त्यानंतर माझा मोठा भाऊ नागेश गादी हा पुण्याला राहतो. मग ह्याला पण मी ह्याला मी बोलल्यानंतर काय झालं, त्या त्यांचे मेवणे आनंद नरवणे, मग त्यांच्यासोबत असतात दिलीपभाऊ गायकवाड. त्या दिलीपभाऊ गाय गायकवाडशी संपर्क साधला गेला. मग दिलीपभाऊ गायकवाड बोलले, आपल्याकडे जर तु- तुला जर खरंच न्याय जर पाहिजे असेल तर तू एका व्यक्तीकडे जाऊ शकतो, त्यांचं नाव आहे अजित भाऊ कुलकर्णी, प्रहार जन जनशक्ती प्रहार जनशक्ती संघटनेचे शहर अध्यक्ष सोलापूरचे. मग त्या मग त्यांनी बोलले, त्यांना मी संपर्क साधला असता तेलवाल्यांनी जे तिथून जे चालू केले धावपळ, मग तिथून लगेच चार तासामध्ये लगेच लगेच मला अप्रुव्हल भेटला ते कंपनीचा. मग खरंच जर जर मा लोका सोलापूरमध्ये जर खरंच जर न्याय पाहिजे असेल तर अजित भाऊ कुलकर्णी एनी टाईम आणि एनिवेअर कुठेही सांगा, हे एका एका फोनवर त्यांनी स आपल्या हां प्रहार स- प्रहार जनशक्ती संघटनेचे शहर अध्यक्ष आहेत, ते कधी पण त्यांना कॉल करा, ते एका फोनवर आपल्यापर्यंत येऊन भेटतील. या ह्यामुळं मी एवढंच म- त्यांचा माझ्यावर एवढा मोठा उपकार झालेला आहे. मी त्यांचा खूप मोठे खूप गादगे परिवाराकडनं त्यांचा मी आभार मान्य आभार व्यक्त करतो. आणि ह्याच्या पुढं पण प्रहार जनशक्ती संघटनेचा सदैव म- साथ मा- आमच्या गादगे परिवार राहू दे आणि माझ्या मित्रमंडळावर राहू दे अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद. अजित भाऊ कुलकर्णी.